नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा चालक संघटना. सर्व अ, मीटरची रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि तात्काळ शेअर करा. आता आज फॉर्म हे अ, इश्यू झालेले आहेत कल्याणकारी मंडळाचे.
mokashi येडा झाला.
आणखीन हे फॉर्म आपणाला आर टी ओला जमा करायचे आहेत. महाराष्ट्रभर हे फॉर्म रिलीज झाले पाहिजेत. माझ्या व्हॉट्सअपला सुद्धा मी पी डी एफ पाठवले, आता त्या पी डी एफ फिरत असतील. प्रत्येकानं झेरॉक्स काढायचे आणि ते फॉर्म व्यवस्थित भरायचे आणि आपापल्या आर टी ओ कार्यालयात ते जमा करायचे आहेत.
राहू दे, जाऊ दे.
हे चार सहा दिवसातच तुमचे फॉर्म पोचले पाहिजेत, तर तुम्हाला अ, येणाऱ्या काळात सरकारकडून मोठी रिलीफ मिळेल.
तुला पाच हजार मी पाठवले बस.
आणखीन ज्यांचे अर्ज जातील तेच सभासद होतील.
पाच हजार पाठवले मी तुला.
आणि आपल्या कल्याणकारी मंडळाचं नाव आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ॲटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ.
हा, त्यांच्यावर.
अ, हा जो फॉर्म आहे अ, तो चार पेजचा फॉर्म आहे. आणि अ, आपली वाहन ज्या आर टी ओ कार्यालयात नोंद आहे, समजा आपली रिक्षा टॅक्सी, तर त्या कार्यालयात हा अर्ज जमा करायचा आहे. अ, तुमचा जन्म, वय, वार्षिक उत्पन्न, अ, तुमचा मीटर टॅक्सीचा परवाना क्रमांक काय आहे, तुमचा लायसन्सचा क्रमांक काय आहे, अ, तुमचा बिल्ला काय आहे, तुमचा निवासी पत्ता काय आहे, पिनकोडचं भरायचं आहे. आणि सद आणि तुम्ही राहता कुठं, म्हणजे तुम्ही दोन दोन पत्तेसुद्धा अ, भरू शकता. आणि तुमचा आधार लिंक, अ, मोबाईल बी हे त्याच्यावर भरायचा आहे. आणि तुम्हाला अ, तो सहज आर टी ओ कार्यालयात हा अर्ज जमा करायचा आहे. मग अ, तुमच्या कुटुंबात किती लोक आहेत, तुमच्या आईवडिलांची नावं काय आहेत, पती पत्नीचं नाव काय आहे, मुलं असतील तर मुलांची नावं, हे सर्व तुम्ही व्यवस्थित भरून अ, हा आर टी ओ कार्यालयात अ, किंवा आर टी ओ कार्यालयात हा सर्व फॉर्म सबमिट करायचा आहे. त्याच्या संगतीनं आधार कार्डाची अ, एक झेरॉक्स जोडायची आहे, दोन फोटो लागतात त्याला. आणखीन अ, तुम्हाला पॅन कार्ड आणि तुमचं लायसन एवढी जरी तुम्ही कागदपत्र जोडली तर हा अर्ज आर टी ओ कार्यालयात डिस्पॅच करायचा आहे. आवक जावक विभागाला कोणालाही फसू नका. आता फसवणाऱ्या लोकांचं टोळकं सक्रिय झालेलं आहे. हे तुम्हाला फॉर्म झेरॉक्सवाल्यांच्याकडून सुद्धा मिळतील, असं काही नाही. हे राज्यासाठी फॉर्म आहेत आणि प्रत्येकानं आपापल्या ठिकाणी तात्काळ भरायचे आहेत. मंगळवारपासून तुम्हाला आर टी ओवाले ते अर्ज डिस्पॅच करून घेणार. हे प्रत्येकानं व्हिडिओ शेअर करा. प्रथम तुम्ही कल्याणकारी अ, मंडळाचं अ, सभासदत्व करा, त्यासाठी तुम्हाला अर्ज हे भरावे लागतील. साध्या सोप्या मराठी भाषेत अर्ज आहेत, त्याच्यावर सह्या, अंगठे, दोन फोटो आणि तुमचं Aadhaar card, PAN card, driving licence हे सगळं तुम्हाला त्याच्या संगतीनं जोडायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि अ, प्रत्येकानं अर्ज करायचा आहे स- रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांनी, हे मात्र विसरू नका. धन्यवाद.